आशा गटप्रवर्तक अंगणवाडी महिलांच्या मागण्यासंबंधी नुकतीच विधानसभेमध्ये चर्चा झालेली आहे. या चर्चेसंबंधीचा काही वृत्तांत यूट्यूबवर उपलब्ध झालेला आहे. त्या सर्व <clears throat> चर्चेचा जर आपण मागोवा घेतला तर असं आपल्या लक्षात येईल की आशा गटप्रवर्तक अंगणवाडी किंवा सर्व जे योजनाकर्मी कर्मचारी आहेत त्यांच्या मूळ प्रश्नाला त्याच्यातून हात घालून काही निर्णय झालेले आहेत असं आपल्याला म्हणता येणार नाही. कारण मुद्दा एवढाच होता की मागील 6 महिन्यापासून सर्व या <clears throat> योजनाकर्मी कर्मचाऱ्यांना भारत सरकारकडून मिळणारं जे मानधन आहे ते मिळालेलं नसल्यामुळे अजिबात मानधनच मिळालेलं नव्हतं आणि महाराष्ट्र सरकारने सुद्धा स्वतःचं मानधन हे तातडीनं देण्याची काही कारवाई केलेली नव्हती. त्यामुळे सर्वच आशा गटप्रवर्तक अंगणवाडी महिला यांच्यामध्ये असंतोष होता. आता ही कायदेशीर बाब जी आहे, जे पूर्वीच निर्णय झालेले आहेत त्याच्या निर्णयाची अंमलबजावणी करणे म्हणजे काय विधानसभेतली चर्चा आहे असं आपल्याला म्हणता येणार नाही. विधानसभा ही धोरणात्मक निर्णय घेते, काही नवीन निर्णय घेते, जनतेला न्याय देण्यासाठी तिनं काम करायचं असतं. त्याच्याऐवजी जे अत्यंत महत्त्वाचं काम महाराष्ट्रामध्ये करीत आहेत, मुलांना शिक्षण देणे, अंगणवाड्या चालवणे, बालसंगोपन पाहणे, आरोग्याची काळजी घेणे, त्यांचा पगार यांनी दिलेला नाही. यांचे भत्ते मात्र वेळेवर मिळत असतात. त्यांनी या 6 महिन्यामध्ये त्याच्याकडे का लक्ष दिलेलं नाही हा खरं म्हणजे मुद्दा आहे. आणि त्यामुळं ते द्यायसाठी चर्चा करणे हा एक भाग झाला, परंतु मूळ प्रश्नाकडे लक्ष दिलं गेलेलं नाही. आता सर्व कामगार संघटना ज्या आहेत प्रमुख, त्यांनी आरोग्य खात्याला, आरोग्यमंत्र्यांना, मुख्यमंत्र्यांना निवेदनं दिलेली आहेत. आम्ही निवेदनं दिलेली आहेत, आमच्या संघटनेच्या निवेदनांना उत्तर आलेली आहेत मुख्यमंत्र्यांच्याकडून, उपमुख्यमंत्र्यांच्याकडून की हे निवेदन आम्ही आरोग्य खात्याकडे पाठवून दिलेलं आहे कारवाईसाठी. परंतु ते आरोग्य खातं आणि हे बाल महिला खातं काही त्याच्याकडे पर्वा करत नाही, संघटनेच्या एकाही उत्तर एखाद्या प्रश्नाला उत्तर देत नाही. हे उदाहरण समजा आता सुप्रीम कोर्टाने निर्णय दिलेला आहे की सर्व अंगणवाडी आशांना भारतातल्या तुम्ही ग्रॅज्युएटी द्या, म्हणजे रिटायर होत असताना तुम्ही प्रत्येक महिन्याचा 15 दिवसाचा पगार जितकी वर्षे असतील तेवढी रक्कम त्यांना देणे. अजूनही महाराष्ट्रामध्ये मिळत नाही. बरं, हे एकदा सुप्रीम कोर्टाने सांगितलं की हे जर अंगणवाडीला लागू आहे तर मग आरोग्य खात्याशी संबंधित काम करणाऱ्या ज्या इतर योजनाकर्मी आहेत, आशा आहेत, गटप्रवर्तक आहेत, त्यांना तुम्ही का ग्रॅज्युटी देत नाही? त्यांच्याबद्दल का निर्णय तुम्ही स्वतःहून घेत नाही? म्हणजे सुप्रीम कोर्टाने ज्यांना सांगितलं पाहिजे आणि सुप्रीम कोर्टाने सांगितलं तरी सुद्धा त्या निर्णयाची अंमलबजावणी करायची नाही, हा प्रकार सुरू आहे. खरं म्हणजे महाराष्ट्रामध्ये आशा गटप्रवर्तक अंगणवाडी यांची अवहेलना महाराष्ट्र सरकारकडून सुरू आहे. अत्यंत चीड आणणारी गोष्ट आहे. आता उदाहरणार्थ बघा, काही राष्ट्रीय आरोग्य अभियानामधल्या कंत्राटी कर्मचाऱ्यांनी, म्हणजे आता राष्ट्रीय आरोग्य अभियानामध्ये 27,000 कंत्राटी कर्मचारी काम करतायत 2005 सालापासून. त्यांना 20-20 वर्ष होऊन गेली तरी त्यांना परमनंट केलेलं नाही, कायम सेवेमध्ये सामावून घेतलेलं नाही. अनेक राज्यामध्ये तसे निर्णय झालेले आहेत, पण महाराष्ट्र मात्र हे कोडगं सरकार आहे, त्यांनी हा निर्णय केला नाही. याच्यापेक्षा अत्यंत चीड आणणारी कुठली गोष्ट असेल तर कंत्राटी म्हणून नेमणूक गटप्रवर्तकांची करतात. त्यांना 11 महिन्याची इतर राज्याप्रमाणे ऑर्डर्स देतात, परंतु त्यांना कंत्राटी मानायला तयार नाहीत, कंत्राटी हक्क द्यायला तयार नाहीत. त्यांना <clears throat> ही जी ज्येष्ठता यादी केलेली आहे कंत्राटी कर्मचाऱ्यांची, त्याच्यामध्ये त्यांचा समावेश नाही आणि त्यांच्यावर अन्याय केला जातो. शेवटी या भगिनी ज्या आहेत गटप्रवर्तक, ठीक आहे, गटप्रवर्तक शब्द जरी नुसता चर्चेला आला तरी त्यांना समाधान वाटतं, अशी वाईट स्थिती आहे. तर महाराष्ट्र सरकारचं कारभाराचं कामगारांच्या बद्दल काय विचित्र प्रकार आहे पहा. 20 जून 2022ला मुंबई हायकोर्टने निकाल दिला कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या संदर्भात राष्ट्रीय आरोग्य अभियानातल्या, की ज्यांची 10 वर्ष पूर्ण झालेली असतील त्यांना तुम्ही आरोग्य खात्यामध्ये कायम नोकरीस घ्या, कायम त्यांची नेमणूक करा. आता या निर्णयाच्या अंमलबजावणी सुद्धा धड केली नाही तर विधानसभेमध्ये आणि शाळा सगळ्यांनी मिळून कारस्थान करून, त्या सगळ्याच पक्षाचे लोक त्याच्यामध्ये आहेत, काय कारस्थान केलं की 30% जागा ह्या कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या भरायच्या आणि 70% जागा मात्र त्यांना पाहिजे त्या लोकांच्या भरती, असं केलं. बरं, त्याचीही अंमलबजावणी नाही. म्हणजे आता जून 2022 ते जून 2025 म्हणजे 3 वर्षे झाली. 3 वर्षे झाली तर एखाद्या मुंबई हायकोर्टच्या निर्णयाची अंमलबजावणी केली जात नाही. आज 27,000 कंत्राटी कर्मचारी आहेत, आरोग्य खात्यामध्ये 35,000 पदे एकूण उपलब्ध आहेत आणि त्याच्यामध्ये या गटप्रवर्तक महिला ज्या 4,000 आहेत त्यांचा समावेश त्याच्यामध्ये त्यांनी अजूनही केलेला नाही आणि ते मानायला तयार नाहीत की ते कंत्राटी आहेत. कंत्राटी ऑर्डर देतात, म्हणजे यांना काही शरम वाटत नाही. गटप्रवर्तकांना ऑर्डर करताना तुम्ही कंत्राटी आहे म्हणून देतात, नेमणूक कंत्राटी म्हणून करतात, इतर कंत्राट्यांच्या यादीमध्ये घालतात आणि चर्चा करायला गेलं की त्या कंत्राटी नाही म्हणून सांगतात. तर हा प्रकार आहे. तर हे या सर्व मुद्द्यांच्या बद्दल खरं म्हणजे विधानसभेमध्ये चांगली चर्चा अपेक्षित आहे. मूळ मुद्दे धरून चर्चा करण्याची आवश्यकता आहे. तर हे असं झालेलं नाही. दुसरं असं आहे की आमचं म्हणणं असं आहे की सगळ्या भारतातल्या कामगार संघटनेनी ही मागणी केलेली आहे की आशा असोत, अंगणवाडी मदतनीस सेविका असोत, कंत्राटी कर्मचारी असोत, शिक्षिका, या सर्वांना आशा गटप्रवर्तक यांच्यासह महिन्याला दरमहा 26,000 रुपये इतका पगार तुम्ही द्यायला पाहिजे. म्हणजे तुम्ही त्यांना कामावर आधारित वेतन देत असताना तुम्ही कामं अशी ठरवून द्या की जे महिन्याला त्यांना 26,000 रुपये पगार पडेल. तर हे स्वतःच कौतुक करतात, बघा आम्ही 10,000 देतोय. ही सुद्धा गंमतच आहे. म्हणजे 2005ला NRHM सुरू झालेलं आहे, राष्ट्रीय आरोग्य अभियान, आणि 2005 साली आणि 2014 सालापर्यंत काँग्रेसचं सरकार होतं, काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार होतं. 2005 सालापासून 2014 सालापर्यंत या पठ्ठ्याने, या दोन्ही काँग्रेसवाल्यांनी आशा आणि गटप्रवर्तकांना एक नया पैशाचं मानधन राज्याचं दिलेलं नाही. नुसता भारत सरकार देते तेवढंच ते देत आले. त्यांना कितीतरी वेळा मोर्चे काढले, चर्चा केल्या, काही ऐकून त्यांनी घेतलं नाही. शेवटी मग दुसरं सरकार आलं आणि मग संप केला, आणि संप केल्यानंतर मग 2017 साली 2,000 रुपये पहिल्यांदा आशांना वाढ मिळाली, नंतर 3,000 गटप्रवर्तकांना मिळाली. पण 13 मार्च 2024 पूर्वी आशांना 5,000 रुपये मानधन वाढ झाली होती महाराष्ट्रामध्ये, गटप्रवर्तकांना 6,200 रुपये वाढ झाली होती. त्याच्याबद्दल बरंच बोंबाबोंब झाली आणि शेवटी मग आशा आणि गटप्रवर्तकांना 5-5 हजार रुपये वाढ ही 2024 पासून लागू केली. त्यातला फरक द्यायलाही त्यांनी विलंब लावला. अंगणवाडीचं मानधन सुद्धा जे आहे ते काही प्रमाणात वाढलेलं आहे, परंतु हे मानधन वाढलं म्हणजे याच्यावर आजच्या वाढत्या महागाईच्या काळामध्ये कसं जगायचं? तुम्ही आशा आणि गटप्रवर्तकांची कामं बघा, रोज 12-12 तास त्यांना राबावं लागतं. सगळं ऑनलाईन काम दिलेलं आहे, ऑनलाईन मोबाईल दिलेला नाही, रिचार्जचा खर्च दिला जात नाही आणि ऑनलाईन कामं सक्तीची करून घेतली जातात, अत्यंत <clears throat> त्रासदायक कामं करून घेतली जातात. अधिकाऱ्यांच्याकडे त्रास दिला जातो की तुम्हाला पगारवाढ झालेली आहे आणि तुम्ही कामं केलीच पाहिजेत, असा सगळा प्रकार सुरू आहे. आणि एवढं करून सुद्धा आणि 6-6 महिने मानधन देत नाही. आणि दिलं नाही का तर सांगायच्या तांत्रिक अडचणी आहेत म्हणून आम्ही दिलं नाही. तुमच्या तिजोरीतून तुम्ही द्यायचं ना. तुम्ही भारत सरकारचा हप्ता जो आहे तो येऊपर्यंत देण्याच्या ऐवजी तुमचं तुमच्याकडचं जे आहे ते नीट पद्धतीनं देणं आवश्यक होतं. महिन्याच्या महिन्याला पगार मिळत नाही आणि त्या आशांना हे वेतनचिठ्ठीच दिली जात नाही, फार कमी ठिकाणी दिली जाते. म्हणजे त्यांनी किती काम केलेलं आहे, काय काम केलेलं आहे, कुठल्या कामासाठी किती रक्कम मिळाली याची चिंता केली जात नाही. अंगणवाडी भगिनींना भाऊबीज दिली जाते 2,000 रुपये, पण आशांना दिली जात नाही. तुम्ही त्यांना ग्रॅज्युएटी लागू झालं आहे, त्याची अंमलबजावणी नाही. अरे तुम्ही सर्व या सेवाकर्मी कर्मचाऱ्यांना प्रॉव्हिडंट फंड कायदा लागू करा, तुम्ही ESI कायदा लागू करा. काय तुमच्या बापाचं बिघडते?
आणि या पद्धतीने त्यांना किमान वेतन द्या. परंतु हे किमान वेतन जे आता महाराष्ट्र सरकारने एक हॉस्पिटल उद्योगासाठी किमान वेतन जाहीर केले, ते आता साधारणपणे 15,000 रुपये आहे. हे 15,000 रुपये किमान वेतन आहे, ते काय आशांना ते 15,000 मिळत नाही. म्हणजे कामावर आधारित मोबदला वेगळा द्यायला पाहिजे आणि बेसिक 15,000 द्यायला पाहिजे, असा याचा अर्थ होतो. किंवा गटप्रवर्तक महिलांना 15,000 रुपये हे मूळ बेसिक आणि त्यांचा वर जे प्रवास भत्ता इतर भत्ता धरून ते 12,000 13,000 रुपये होतात, म्हणजे 27 ते 28,000 रुपये द्यायला पाहिजे. तर ही जी काही एक प्रकारची खरं म्हणजे पिळवणूक आहे, महिलांचं शोषण आहे, त्यांच्या श्रमाचा मोबदला नीट दिला जात नाही आणि याला राग हा या विधिमंडळातल्या विधानसभेतल्या सर्व आमदारांना येत नाही, याचा आज वाईट वाटतं. असो, तरी त्यांनी चर्चा केलेली आहे, चर्चा आणखीन या पुढील काळामध्ये चांगली व्हावी अशी आपण अपेक्षा धरूया. पण आपण हुरळून जाता कामा नये. झालेल्या चर्चेतून काय फार घडले अशातलाही भाग नाही, पण आपण या संसदीय पद्धतीमध्ये काय चाललेलं निदान आपल्याला माहिती पाहिजे, त्याचा आपण अर्थ लावला पाहिजे आणि पुढील लढ्याची तयारी केली पाहिजे. लक्षात घ्या, एक देशव्यापी आता लढ्याची गरज आहे की दरमहा 26,000 रुपये किमान वेतन मिळालं पाहिजे, प्रॉव्हिडंट फंड सर्वांना लागू झाला पाहिजे, ESI लागू झाला पाहिजे, 8 तास काम हे लागू झालं पाहिजे आणि याच्यासाठी सर्वांनी एकत्र येऊन लढा केला पाहिजे. खऱ्या खुऱ्या ज्या युनियन्स असतील, कामगार रजिस्टर संघटना असणं एवढं पुरेसं आहे. फक्त काही जण फक्त माझीच लाल आहे देशामध्ये म्हणून बोंबलत फिरत असतात आणि त्यांना गमभन सुद्धा येत नाही. आशा आणि गटप्रवर्तकांचं, आशा आणि गटप्रवर्तकांच्या मुद्द्याबद्दल एक 2 मिनिटं भाषण कर म्हणत देता येत नाही, प्रास्ताविकच करतात आणि प्रास्ताविक करून जणू काय भाषण आहे असं सांगण्याचा प्रयत्न करतात आणि सर्वांची फसवणूक करतात. अशा या सगळ्या लोकांच्या पासून आपल्याला सावध राहिलं पाहिजे. खरी लढाऊ अभ्यासू जी संघटना आहे त्याच्या तुम्ही पाठीशी राहा आणि हे सर्व समजावून घेऊन पुढील लढ्याची तुम्ही आखणी करा, एवढी मी आपल्याला विनंती करून मी आजचे मुद्दे जे आहेत ते पूर्ण करतोय. मी शंकर पुजारी, महाराष्ट्र राज्य आशा गटप्रवर्तक व आरोग्य कर्मचारी संघटनेचा राज्य अध्यक्ष आहे. हे यूट्यूब चॅनल व संघटित उद्योगातील कामगारांसाठी चालवलं जातं. माझा मोबाईल क्रमांक आहे 9960499366. तर आपण हे यूट्यूब चॅनल हे जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, वाईट करा आणि प्रचार करा, एवढी आणखीन एकदा आपल्याला विनंती करून मी आजचं विवेचन संपवतोय. धन्यवाद.